तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण शेतामध्ये आलो मित्रांनो. तर आपण 2-4 दिवसापासून सारखं एवढं बाकी आपलं कांदा, जेवढं बैल आपले बांधलेले आहेत तिथून पुढं बाकी आहे. तर निम्म निम्म झालेलं आहे मित्रांनो. कांदा काढायचं काम आता निम्म झालं आहे, निम्म बाकी आहे मित्रांनो. तर त्याच्यात आपले जे कांदा पात आहे ते बैल पण खात आहे आणि इथं कांद्याला पण झाकून दिलेलं आहे. आणि असा प्रकारचा आपला कांदा आहे मित्रांनो, पाहू शकता लाल कांदा आणि उन्हाळी कांदा मित्रांनो. आणि असं लगेच तिकडे आहे गोलटी येते आणि हे लगेच आपण झाकून देतो मित्रांनो, कारण की त्याचा प्रकार असं पद्धतीने होत आहे. तुम्हाला दाखवतो मित्रांनो थोडक्यात. तर हा जो आता सफेद हा चट्टा आहे, हा उन्हात असं सारखं भाजल्यासारखा होत आहे मित्रांनो. तर त्या कांद्याला असा प्रकारे डाग येत आहे मित्रांनो. असं भरपूर कांद्याने असं येऊ राहिले, कारण की उन्हाचं प्रमाण खूप जास्त असल्यामुळे तर त्याला असं चट्टे पडू राहिले सफेद सफेद. तर मित्रांनो, तो आपला चांगला कांदा आहे तो खराब होत आहे, कारण की उन्हाचं तापमान खूप मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे तर अशा पद्धतीने आपला कांदा खराब होत आहे मित्रांनो. तर माणसं भेटत नसल्यामुळे तर आपला कांदा काढायचा हा आज यावर्षी आपण मेमध्ये कांदा काढायचा चालू आहे मित्रांनो. तर यावर्षी खूपच लेट झाला आपला कांदा काढायचा आणि उन्हाचं प्रमाण तापमान खूपच जास्त असल्यामुळे कांद्याला अशा प्रकारे होत आहे मित्रांनो. तर थोडंफार तर थोडंफार खराब होणार आहे मित्रांनो. नावीला जे माणसं भेटत नसल्यामुळे तर आपण आपल्या पर्यायाने करत आहोत कांदा आणि जसं जेवढं निघेल तेवढं त्या पर्यायाने निघेल तसं काढत आहोत मित्रांनो. आणि खूपच आटत आहे काढायला, कांदा पण सगळे सुकून गेल्यामुळे ते निघत नाही मित्रांनो. सकाळी सकाळी येऊन त्याला काढावं लागतं, तेव्हा ते व्यवस्थित निघतं, नाही तर काही डायरेक्ट तुटून जात आहे मित्रांनो. वेळ घेऊन काढावं लागतं. असं खूप अडचण आली मित्रांनो माणसं नसल्यामुळे. त्याच्यामुळे आपलं चालू आहे थोडं थोडं, आपलं 5-7 माणसं आहेत करायचे, त्याच्याप्रमाणे आपण करत आहोत काम आपल्या पद्धतीने मित्रांनो. अशा पद्धतीने आपला कांदा आहे, लाल कांदा, उन्हाळी कांदा मित्रांनो. तर आपल्या पर्यायाने आपण काम करतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.